एक रकमी तीन हजार सातशे एकावन्न रुपये. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे ऊस आमच्या हक्काचा, अरे एकच गट्टी. अरे कोण म्हणताय देत नाही?
परवा आपण तुम्हाला निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर आम्ही ऊस परिषद सोळा ऑक्टोबरला सोळा ऑक्टोबरला आपलं ऊस परिषद झाली. त्यात अख्ख्या महाराष्ट्रानं बघितली, स्वाभिमानी शेतकरी संघटना पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये मागितलेली आहे. मग हे दरवर्षी आम्ही मागतोय ऊस परिषद म्हणून. त्यानंतर चर्चेला सुरुवात होते. आता ह्या वर्षी तुम्ही असे काय चर्चा न करता असे काय आकडे काढले की ते कुणाच्या प्रेशर खाली काढले किंवा तुम्हाला कुणी सांगितलं, आता हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. पण तुम्ही जो बिद्री कारखान्यानं काढलाय चौतीसशे बावन्न रुपये, तो मुळात आम्हाला पसंत नाही, मान्य नाही. कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये आंदोलन भडकलेलं आहे. कुठला कार्यकर्ता कुठे येईल, तुम्ही आणि म्हणा की बिद्री परिसरातल्या स्वाभिमानी शेतकरी संघटना अडवलं किंवा आम्हाला टार्गेट केलं, कोणी कुठे येऊन आंदोलन करायला लागलं आहे.
आम्हालाच टार्गेट केला असं वेळ.
त्यामुळे तुम्ही सुद्धा ते जपून म्हणजे काय करायचं तुम्ही ठरवा. कारण सहा तारखेला निर्णय झाला नाही तर आंदोलन उग्र होणारच आहे. उगाच पोलीस इथं आहेत, त्यांच्या पुढ्यात पण सांगतो, त्यांच्यात आमच्यात आणि तुमच्यातला संघर्ष नको आहे. त्यामुळं शंभर टक्के तुम्ही निकाल लागत नाही, काय कोंडी फुटत नाही तोपर्यंत थांबलात तर चांगलं होईल.
बिद्री साखर कारखान्याने जाहीर केलेला चौतीसशे बावन्न रुपये दर आपल्याला मान्य नाही आणि आपण जाब विचारण्यासाठी बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये आलाय, काय भावना आहेत आपल्या?
मुळात बिद्री सहकारी साखर कारखान्यानं एफ आर पी नुसार आम्हाला पस्तीसशे पन्नास रुपये द्यायला पाहिजे होते, पण तिने अचानकपणाने चौतीसशे बावन्न रुपये दर केला आहे. हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जयसिंगपूरच्या ऊस परिषदेमध्ये सदतीसशे एक्कावन्न रुपये आमचे नेते आदरणीय Raju Shetty साहेब यांनी ऊसाची पहिली उचल मागितलेली आहे आणि त्याची बैठक आजच्या संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणार आहे. तिथं निर्णय काय होते ते बघू. पण यांना सांगितल्यानंतर यांनी इथं या ठिकाणी आम्हाला समजूत काढायचा प्रयत्न केला आहे. पण निश्चितपणाने आम्ही ही काय समजूत काढायची गोष्ट नाही, कारण ह्या कायद्यानं त्यांना पस्तीसशे पन्नास द्यायला लागणार आहेत आणि हंगाम संपल्यानंतर उपपदार्थ निर्मितीतले जे काय असेल नफ्याचा वाटा तो शेतकऱ्यांच्यापर्यंत आला पाहिजे, ही शेतकऱ्यांची इथल्या सगळ्या भावना आहे. आणि गेल्या पाच सहा दिवसापासून त्यांनी या ठिकाणी कारखाना चालू करायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही गाड्या अड्ड्यात जाऊन बघा किंवा कारखान्याची गाळप क्षमता बघा, साधारणतः पाचशे ते सातशे टनानं जो कारखाना सात हजार आठ हजार टनानं गाळाला प्रतिदिन पाहिजे होता तो पाचशे सहाशे टनानं गाळा लागलाय. म्हणजेच इथल्या विभागातल्या शेतकऱ्यांची मानसिकता नाही इकडे ऊस दर द्यायची, कारण त्याचा असं आहे की बिद्रीनं अतिशय उच्चांकी म्हणत म्हणत निचांकी दर एफ आर पीच्या मानाने या ठिकाणी दिलेला आहे.
एफ आर पी पस्तीसशे बावन्न रुपये बसते आणि त्या मानानं बिद्री सहकारी साखर कारखान्याने चौतीसशे बावन्न रुपये दर जाहीर केला आहे. आपण त्यांना आज भेटलात, काय प्रतिक्रिया आपली, काय सांगितलं त्यांनी?
नाही, त्यांनी सांगितलं की आम्ही चौतीसशे बावन्न रुपये द्यायला आलो आहे, पण हे संघटनेलाच मान्य नाही. पण संघटनेला का मान्य नाही? कायदेशीरदृष्ट्या त्यांनी पस्तीसशे पन्नास रुपये द्यावे लागतात.
तशी हायकोर्टात त्याने हायकोर्टाचं एक हे सांगितलंय, अडचण सांगितल्या की सुप्रीम कोर्टात आमची याचिका दाखल आहे. तर मी त्यांना तुमच्यासमोर क्लिअर करून सांगितलेलं आहे की हायकोर्टानं जो निर्णय दिला आहे तो यांना बंधनकारक आहे. हे सुप्रीम कोर्टात गेलते, परंतु यांना कोणत्याही प्रकारची कोर्टानं सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली नाही आहे. यांच्यावर हायकोर्टानं दिलेला जो चौदा दिवसाच्या आत एफ आर पी जी बसेल ती देण्याचं त्यांना बंधनकारक आहे, हे त्यांना समजावून सांगितलंय. आणि म्हणून त्यांनी आता व्यवस्थापनासंग चर्चा करून तुम्हाला काय असेल ते आम्ही कळवतो म्हणून सांगितले. परंतु त्यांनी काही कळवून दे नाही कळवून दे, परंतु आम्हाला एफ आर पी पासून एफ आर पी पेक्षा त्यांनी कमी दर दिलाय, याची एखाद्या वेळेस आम्ही कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल करणार आहोत आणि आणि यासाठी आमचं आंदोलन चालूच राहील.
आपण आज बैठक घेतली, चर्चा झाली, जर यामध्ये तोडगा नाही निघाला तर आपली पुढची भूमिका काय राहील?
कसं आहे, तोडगा जर त्यांनी नाही काढला, आम्ही त्यांना विनंती केली, गेल्या पंधरा दिवसापासून सांगायला यात तोडगा काढा, मध्यस्थीची भूमिका कुठेतरी घ्या, पण ते काय होताना दिसत नाही. आज संध्याकाळी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चेत काय तोडगा निघाला तर ठीक, पालकमंत्र्यांनी सहा तारखेला या ठिकाणी बैठक बोलवली आहे, तोपर्यंत जर तोडगा निघाला नाही तर सात तारखेला अख्खा महाराष्ट्र बघेल की कारखानदारीचं काय होणार आहे.
जिल्ह्यातील इतर कारखान्यांनी जे एफ आर पी प्रमाण दर जाहीर केलेले आहेत त्याच्यापेक्षा अतिरिक्त केलेले आहेत, पण काही कारखान्यांनी, एक दोन कारखान्यांनी फक्त एफ आर पी मध्ये तोडमोड करून कमी दर जाहीर केलेला आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही ऊस पाठवायला गडबड करू नका. तुम्हाला तुमच्या ऊसाला चांगले चार पैसे जास्त मिळायचे असतील तर तुम्ही तोडी घेऊ नका.
सभागृहामध्ये बोलणं झालं, पण चाललेली बँक किंवा बाकीच्या सगळ्या परिस्थितीप्रमाणे आपण आता हा दर काढला, हा आपला फायनल दर नाही. आपली जी काय पस्तीसशे बावन्न ते छत्तीसशे सात पर्यंत जी एफ आर पी बसते, म्हणजे तुम्ही जी पस्तीसशे बावन्न तुमच्या ह्याच्यात दिला, पण किंबहुना त्याच्या ह्याच्यात छत्तीसशे सात पर्यंत आपली एफ आर पी जाते. पण आता असं काय झालं की आपण सुप्रीम कोर्टामध्ये कुठली एफ आर पी धरावी अशा प्रकारची दोन दोन याचिका आहेत. म्हणजे एक दोन हजार बावीसची याचिका तुम्ही जी हायकोर्टातली सांगितलं ती गेल्या वर्षी एफ आर पी, त्याप्रमाणे आपण दोनशे बारा बहात्तर आपली छत्तीसशे सात बसते. आणि आता जी नवीन जी सुप्रीम कोर्टामध्ये जे काय निकाल निघेल तोपर्यंत आता आपला पहिला उचल जे द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर ज्या आपल्या परंपरेप्रमाणे जे आता आपल्या कलेक्टरांच्या इथं किंवा शासन दरबारी जे तुमचा आपला काय दर निघेल त्याप्रमाणे सगळेच कारखान्यांना तुम्ही तिथं बोलवून घेऊन तिथं निर्णय घेतो. आज आपण सगळ्यात जास्त चांगला दर देण्याचा प्रयत्न करू म्हणून आपण सगळ्यांच्या पहिला बाकी चौतीसशे केला, कोणी तेहतीसशे पन्नास केला, आपण चौतीसशे बावन्न रुपये पहिला हप्ता आपण विना कपात डिक्लेअर केला. हा डिक्लेअर करत असताना आपल्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती सगळी किंवा गेल्या वेळी अडीच लाख ओव्हरऑल जनरल सगळे कमी झाले. ह्या वर्षी जी परंपरा आता वाटत होतं की आपण एक तारखेपासून चालू करायचा सगळ्यांची व्यवस्था होईल, तरी आजही पावसामुळे अजून कारखान्यांची ती चालू झालं नाही अजून. ट्रायल सातशे आठशे सातशे आठशे ना आपला ट्रायल चालू आहे. आज तुमच्या जो काय कारखान्यांच्या सगळ्यांच्या सोबत निर्णय होईल त्या निर्णयामध्ये बिद्री तुमच्यासोबत अग्रेसर असेल, हा शब्द आता मी देऊ शकतोय. त्यानंतर जो जो बाकीचा तुमचा जे निर्णय होतील त्यावेळी आता तुम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत असताय, त्यावेळी जो काय निर्णय होईल त्यावेळी आपण तुमच्यासोबत राहू, हा एक आपला एक म्हणजे आमच्याकडनं आमचा शब्द राहील. दुसरी गोष्ट, बिद्रीबद्दल आपण सगळेजण बोलत असताना बिद्रीचं कार्यक्षेत्र हे दोनशे अठरा गावांचं कार्यक्षेत्र आहे. आपल्या या चार तालुक्यामध्ये आपले कार्यक्षेत्र जाते. आपण शेतकरी संघटना म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की शेतकऱ्यांची तुम्ही आता आमचा सगळ्यांचा पाया तुम्ही आहे, कारण की Raju Shetty साहेबांनी आतापर्यंत सगळं उचलत आणले किंवा ह्या सगळ्या कारखानदारा काय किंवा शेतकऱ्यांना जो न्याय देण्याचं काम केले, आज सगळी लोक किंवा कुठल्याही प्रकारात बिद्रीवरती आपली आत्मक्लेश यात्रा आली त्यावेळी आमची चेअरमन साहेबांनी आम्ही जाऊन साहेबांचा सत्कार केला. बिद्री कुठलं तुमच्या विरोधात नाही किंवा तुम्ही बिद्रीच्या विरोधात नाही, फक्त बिद्री असं असण्यापेक्षा सगळ्यांच्याच सकारात्मक जो निर्णय निघेल त्याच्याबरोबर आपण अजयदादा शंभर टक्के आपण त्याचा निर्णय घेऊ.